आणि पुण्यातल्या Junnar मधनं एक धक्कादायक बातमी समोर येते. पारगाव आळे या परिसरामध्ये बिबट्यानं हल्ला केलाय, ज्यात 8 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झालाय. शेतमजुराचा हा मुलगा आहे. शेतालगत असतानाच दबा धरून बसलेल्या बिबट्यानं हल्ला केलेला आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मुलाचा मृत्यू झालाय. नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे आणि अजून किती बळी जाणार असा प्रश्न मात्र या ठिकाणी उपस्थित केला जातोय. Junnar च्या पारगाव आळे या भागामध्ये शेतमजूर असणाऱ्या व्यक्तीच्या मुलाचा मृत्यू झाला. अधिक माहिती घेऊयात. अविनाश पवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अविनाश, पुन्हा एक बिबट्याच्या हल्ल्यातला बळी.
प्रज्ञा, आपण पाहतोय की गेल्या काही काही दिवसांपासून उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये संपूर्णपणे ही बिबट्यांची दहशत आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांनी कालच स्पष्ट केलं होतं की जवळजवळ 68 बिबटे पकडले गेले, मात्र इथली दहशत काही संपताना दिसत नाही. आज Junnar च्या पारगाव तर्फे आळे येथे बिबट्याचा हल्ला झाला. याच्यामध्ये एका चिमुकल्याचा मृत्यू झाला. दुर्दैवी हा शेतमजुराचा मुलगा शेताला हा गेलेला असताना अचानक दबाव करून त्याच्यावर हल्ला केलेला आहे आणि बाबू नारायण कापरे असं या मुलाचं नाव आहे, त्याचं वय वर्ष 8 आहे आणि त्या मुलाचा या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा आता या बिबट्यांच्या हल्ल्याचं जे सत्र आहे ते पुढे आल्याचं दिसतंय. एकूणच जी दहशत आहे ती कायम आहे नागरिकांमध्ये. गेल्या काही दिवसांपासून नागरिक भयभीत आहेत. जरी 68 बिबटे पकडले गेले असले, एक नरभक्षक बिबट्या मारला गेला असला तरी देखील इथली बिबट्यांची दहशत काही संपायचं नाव घेत नाहीये. त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा नागरिक हे संतप्त झाल्याचे चित्र आपल्याला प्रज्ञा हे संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.